का झाला व्यवहार. तर ह्या दोन गाय आहेत, शेंगट्या गाय आहेत, अण्णा ढाणेंच्या दावणीतल्या गाय आहेत, दुसऱ्या तिसऱ्या व्यताच्या गाय आहेत. तर कशा शिवल्यात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
फुकाट दिले ते बाबा.
फुकाट
काय नाही, एक पाचला ते दोन घेतले.
कसे दिला मामा?
एक पाचला.
1.5 ला जोडी. 5च्या जोडी 50-55च्या दरामध्ये गाय पडल्या बघ. तर दरच असा आहे, जास्त क्वालिटीचा माल आणून पण खपत नाही लागतो. जसं ही क्वालिटीचा माल आहे बघू शकता.
ती इकडे सात इथं काय आणि ती पण मशीन इकडे घ्या आड्यात.
75,000 किंमत आहे हिची. हिची पण 75,000 आहे. चार होत्या तर त्या दोन गेल्या. तर आपण कालवडीकडे जाऊ आता, कालवडींचा बाजार बघू. तिथे एक व्यवहार चालू आहे, तो कशाचा चालू आहे ते बघूया. बहुतेक म्हशीचा आहे का?
नाही आबा दोघा तिथं केवढ्याला मागते ती काय?
बरं जा, नाही जा, शिवतो माणसाचं मांडून मांडून जा शिवतो आता.
हे म्हशीचा व्यवहार चालू
आता मागडा अर्धा डबलच घेऊन तुझ्यावर पैसे बापू यावं. नाही तुमचं 2000 ताळा मी खाणार तुमच्या सुद्धा बोल नका.
त्या म्हशीचा व्यवहार, त्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
अय
तिकडे आपण जाऊ. 60,000ला म्हशी
ऐका.
मोठी गाय, हत्तीसारखी गाय आहे बघा बाजारात, पण कच्चे आहे, सडा अजून रिकामी आहेत. म्हणजे गाईचं कसं होतंय आणि बघू शकता गाय बाजारात. त्यामुळे मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणत असतो, कारण बाजारामध्ये कमी जास्त मोठी हलकी भारी या प्रत्येक जातीच्या गायी येत असतात आणि त्याचा दर वेगवेगळा लागत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारची माणसं पण आपल्याला भेटत असतात. तर मोठ्या गोट्यातली मोठी गाय आहे, गाय 30+ तर चालणारी गाय आहे बघा. तुमची आहे का? कुठलं गाव?
वरवट.
वरवटची आहे. वरवटची कोणाची? धनाजी चोपडे यांच्या गोट्यातली गाय आहे. किती गाय गोट्यात गाय आहेत आता? हा, 4 आहेत. हे 30 तर आरामात चालत असेल गाई, अजून टाइम घेईल गाई, 20 दिवस टाइम आहे. किती सांगितली मामा किंमत? 1 लाख रुपये सांगतो बघा. शेतकऱ्यांची गाय लाखामध्ये आरामात आपल्याला मिळून जाईल. मोठ्या गोट्यातली मोठी गाय, 30 लिटर कॅपॅसिटीची गाय आहे बघा. आज जर आसपास बाजारात असेल तर तुम्हाला थोडीफार कमी जास्त करून गाय तुम्हाला मिळून जाईल. एक बाजारात मोठी गाय पण कच्ची असल्यामुळे आपण पाठीमागून तिचा व्हिडिओ नाही घेतलेला. अजून या छोट्या मोठ्या गाई आणि कालवडी आहेत, तर या कालवडी बघू शकता, गाभण कालवडी. नमस्कार.
नमस्कार.
गाभण आहे?
लावलंय, 1.5 महिना झालं.
1.5 महिना झाला लावलंय. काय सांगितलं?
त्याची किंमत सांगा 35.
35,000. एकदम भारी कालवड आहे, मस्त चमक लागला. आणि हे?
त्याचं पलीकडल्याचं 20 सांगायला येतं.
हां.
15 पर्यंत देऊ.
15 पर्यंत देऊ. म्हणजे मापामापी किंमत आहे, एकदम व्यवस्थित लावलेली रेंज आहे. ही पहिल्या आहे.
हा, ही पहिली येतात आहे.
कालवड आहे बघा पहिल्या. दाताला?
दाताला दुसरा आहे.
दाताला दुसरं. काय सांगितलं?
किंमत सांगाय 65,000 आहे.
हां.
55,000ला देऊ.
55,000ला कालवड पहिल्या हाताचं मिळते. आणि हे?
पलीकडली गाय तिसऱ्या येताला आहे, गेलेली आहे.
हम्म, हम्म,
8-9 8-9 दूध देते आता.
हम्म,
तिची किंमत 65,000 सांगायला आहे, 55 पर्यंत देऊ.
हम्म. 55 म्हणजे लाखामध्ये जोडी तुम्हाला मिळू शकते बघा. पहिल्या येताची आणि तिसऱ्या येताची गाय आहे. मालकाचा नंबर तुम्हाला देतो. नंबर सांगा शेठ.
9764 30 62 32.
9764 30 62 32. कालवड आहेत, गाभण गाय, पार्टी गाय, पहिल्या वेताचं कालवड सगळं मिळते बघा इथं. 10-15 हजारापासून 55 हजारापर्यंत तुम्हाला दुधाचं पण मिळते, गाभण पण मिळते. पहिल्या त्याचं कालवड आहे, तुम्हाला पाठीमागून दाखवायचं राहिलं, बघू शकता. 10 दिवस टाइम गेल, 10-15 दिवस. ती पण येलेली गाय आहे. लाखामध्ये दोन मिळून जातील. महेश चव्हाण दावण दाखवतो. इथे एक व्यवहार चालू आहे.
10,000 15,000 काय नाही,
त्या कालवडीचा व्यवहार, पहिल्या वेताचं कालवड आहे. बघा कसं लागलंय सड शिरा. पहिल्या वेताचं कालवड आहे, शेतकऱ्याचं कालवड आहे. दिलंय का व्यवहार चालू आहे बघू.
दिले ते.
दिलं कसं?
1,15,000ला जोड.
शी.
हे दोन्ही दिले 1 लाख 15.
1,15,000. एक पहिल्या वेताची आहे, ते तिसऱ्या दुसऱ्या.
हे दुसरे येत आहे.
35,000 इसारा आला इथं.
1,15,000.
मग
बघा असा बाजार पडलाय.
नाही नाही नाही, व्यवहार बिल करूनच जायचं.
अजून आहेत काय?
नाही, एवढा दोन.
एवढ्याच होत्या दोन.
चालायचं.
घरी आहे त्या दोन.
1,15,000ला जोडे. दर पडल्यामुळे बघा काय किमतीने द्यायला लागतं. नाही तर एक 70-75ची गाय होती, एक 70-75ची गाय होती, पण दर पडल्यामुळं ह्या तोडीत द्यायला लागल्या.
हो.
1.15ला जोडी कशी वाटते सांगा. हे तर बाधी गाय, 12-12 पिळासारखी गाय. तिथं काय पहिल्या वेताचं दूध आहे, किती निघेल सांगता येत नाही आपल्याला. तरी पण 8-9, 9-10 तर चालत.
दादाली.
1,15,000ला जोडी. कालवडींचा व्यवहार चालू आहे. व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा. बाजारातल्या दोन टॉपच्या कालवडी आहेत, एकसारख्या कालवडी आहेत. चमक बघू शकता.
कालवा हलवा चालू आहे. जोडीचं
जोडी 70.
70 यांचा व्यवहार चालू आहे आता. 70ची जोड आहे. आदत कालवडी आहे त्या, फळकाव कालवडी, छाती लेवलच्या कालवडी आहे त्या.
55 पर्यंत मागणी आहे.
55ची मागणी आहे. गोळागोळी चालू आहे. शेवट कितीपर्यंत होईल तुम्हाला वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि झालाच तुमच्या समोर तरी आपण, आणि याची रील जर पाहिजे असेल, व्यवहार झाल्यानंतर गुलाल टाकला जाईल, ती रील आपल्याला अजित कदम 195 या इन्स्टा ID वरती पाहायला मिळणार आहे. कशात कालवडी एकदा बघून घ्या अगोदर. 70ची जोड, 55ची मागणी, भरपूर सारा डिफरन्स आहे. नोट घेतली जाते, माघारी दिली जाते. होईल कितीला तुमचा अंदाज?
पिली बी आहे ती तशी, पिली बी तशीच आहे ती.
नमस्कार, काय सांगितलं जोडीचं? जोडीचं 30,000, 15,000ला फक्त. बघा, हे पण तयार कमी आकूड तोंडाच्या बांड्या भुंड्या एकसारख्या कालवड्या आहेत. आणि पाठीचा कणा बघू शकता, प्युअर जातीतल्या ब्रीड मधल्या कालवड्या आहेत त्या. नक्या बिक्या पूर्ण पांढऱ्या आहेत त्या आणि दोन्ही सारख्या आहेत. 15-15 हजाराला फक्त मिळतात. अजून कमी जास्त किंमत केली जाईल. नंबर सांग दादा.
99 70 26 74 75.
99 70 26 74 75. महेश कोळी यांची दावण आहे. मोडणीमध्ये एनी टाइम आला की तुम्हाला यांच्या दावणीतली कालवडं पाहायला मिळतील. आणि एकदम शर्टाच्या रेंज मधले तरी चालेल म्हणलं तरी चालेल. कमर लेवलच्या कालवडी आहेत आणि तयार आहेत दोन्ही पण कालवडी, असं काय नाही. 30ला जोडी. रेडी तुमचीच आहे का? काय सांगितलं त्या रेडी? 20,000. 20,000ची रेडी आहे. बघा, तुम्हाला रेडी दाखवतो मी. हो का, रेडी ह्याच मालकाची आहे, पंढरपुरी रेडी आहे. शिंग बिंग बघू शकता, एकदम रुबाबात रेडी आहे. बाजारले की विषयच नाही. 20,000 फक्त. नंबर दिलाय, कॉल करू शकता. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी कॉल करा. आणि आता बाजारामध्ये काय आज नवीन एक बैल आले दोन. कधी म्हणजे हा मोडनिंब बाजार पहिला बैलांसाठी फेमस होता. त्यानंतर खूप दिवसांनी आज बैल आले. ते पहिला सगळा देशी बाजार होता मामा.
हा, नागरिक तिथले गाडीवर
आज मामाची पण दोन कालवड आहेत. मामा कशी सांगितली जोडी?
जोडीचे 25 सांगितलं होतं.
25,000 फक्त.
हा,
हे पण कमरा लेवलची कालवड, बांडी भुंडी एकसारखी एक पॅचची कालवड आहे ते.
पॅचच्या आहेत का?
नंबर सांगा की.
99 75 48 56 19.
99 75 48 56 19. बर, 25ला जोडी. एकदम आज बाजार रिझनेबल रेटमध्ये चालू आहे. तुम्हाला पाहिजे असे कालवडी, जनावर, गाई तुम्हाला मिळतात.
काय केलं?
साडेवणी.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि येणाऱ्या रील गुलाल टाकल्यानंतर ॲक्च्युअल दरामध्ये काय पडलं ते तुम्हाला आपल्या इन्स्टा आयडीवरती पाहायला मिळतील.
साडेवणी.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. उद्याच्याला सांगोला बाजारला येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या आयडीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय किसान. मग
अजित भाऊ.
काय तुम्ही काय?